नमस्कार. तर कालच्या माझ्या एका व्हिडिओला एका ताईची कमेंट आली होती की ताई रवीने ताक घुसळून त्यापासून लोणी कसं बनवायचं याच्यावरती एक डिटेल व्हिडिओ बनवा. तर त्यासाठीच म्हणलं आजचा हा व्हिडिओ बनवूयात. तर लोणी बनवण्यासाठी बघा स्पेशल असं कोणतं लॉजिक नाही आहे. जी पद्धत आपण आपल्या आई आजीकडून बघत आलो आहे तीच पद्धत आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण या पद्धतीने तुम्ही जर लोणी बनवलं तर अगदी कमी साय वापरून तुम्ही यापासून जास्तीत जास्त लोणी आणि त्यापासून साजूक तूप बनवू शकता. तर त्यासाठी इथे बघा मी एक सात ते आठ दिवसाची ही साय घेतली आहे. याला मी फ्रीजमध्येच ठेवलं होतं. फ्रीजमधून याला एक चार ते पाच तास अगोदर आपल्याला बाहेर काढून ठेवायचं आहे, जेणेकरून ते नॉर्मल टेम्परेचरला येईल. आणि त्यानंतर इथे ही साय बघा एका मोठ्या पातेल्यामध्ये मी काढून घेतली आहे. आणि हे पातेलं म्हणा किंवा ही रवी आपल्याला दोन्ही गरम पाण्याने व्यवस्थित असं धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून जे लोणी जे तयार होतं ते या भांड्याला किंवा रवीला अजिबात चिकटत नाही. आणि रवी पकडताना देखील आपल्याला असं थोडंसं वरच्या साईडला पकडायचे, जेणेकरून ताक जे आहे ते व्यवस्थित असं घुसळलं जातं अगदी कमी वेळामध्ये. आणि इथं अजून एक टीप, ती म्हणजे बघा सुरुवातीला आपल्याला यामध्ये अजिबात पाणी न घालताच याला व्यवस्थित असं घुसळून घ्यायचं आहे. एक चार ते पाच मिनटं बघा आपल्याला याला व्यवस्थित असंच घुसळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर थोडंसं तुम्हाला वाटायला लागेल की जेव्हा लोणी यायला सुरुवात झाली आहे तेव्हा तुम्ही यामध्ये थोडंसं थंड पाणी घालायचं आहे आपल्याला यामध्ये. हा पण लक्षात घ्या की पाणी घालण्याच्या अगोदर आपलं ताक जे आहे ते व्यवस्थित घुसळलं गेलं पाहिजे आणि थोडंसं लोण्याचं टेक्स्चर जे आहे इथं बघा तुम्ही पाहू शकताय अशा पद्धतीचं आलं पाहिजे. तर त्यासाठी इथं बघा मी हा तांब्या मी थोडा वेळ याला फ्रीजमध्ये ठेवलं होतं, पाणी थोडंसं थंड आहे आणि यामध्ये थोडंसं बर्फ देखील झालेलं तुम्हाला दिसत असेल. याला मी फ्रीझरमध्ये थोडा वेळ ठेवलं होतं आणि तेच पाणी मी यामध्ये घालते आणि अगदी पटकन असं इथं आपलं लोणी जे आहे ते लगेच सेपरेट होतं आहे. याला आपण अजून एक दोन तीन मिनटं व्यवस्थित असं घुसळून घेऊयात, जेणेकरून लोण्याचा गोळा जो आहे तो अगदी पटकन असा वरती येईल. तर याला मी एक अजून एक दोन तीन मिनटं व्यवस्थित असं घुसळून घेते. तर यामध्ये थंड पाणी घातल्यानंतर तुम्ही पाहू शकता पटकन लोणी जे आहे ते अगदी याचा घट्टसर अशा पद्धतीचा गोळा तयार होतोय. जास्त काही मेहनत देखील इथं आपल्याला करावी लागत नाही. आणि इथं रवीला देखील तुम्ही बघू शकता अजिबात लोणी कुठंच चिकटलेली नाही आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील भांडं किंवा जी रवी आहे ती देखील गरम पाण्याने नक्की एकदा स्वच्छ करत जा, जेणेकरून लोणी आपला अजिबात इथं तिथं चिकटणार नाही. आणि याला आपल्याला पटकन असं व्यवस्थित असं काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता लोण्याचा गोळा अगदी मस्त असा तयार झाला आहे. तर याच पद्धतीने आपल्याला लोणी जे आहे ते काढून घ्यायचं आहे. आणि लोणी काढताना इथं आपल्याला एक अजून एक टीप मी तुम्हाला सांगेन की गरम पाण्याचा हात घ्या आणि मगच तुम्ही लोणी काढा, जेणेकरून लोणी आपल्या हाताला देखील अजिबात चिकटत नाही. तर मस्त असा लोण्याचा गोळा इथं तयार झाला आहे, तुम्ही पाहू शकता. जेवढी आपली शाई नव्हती तेवढं इथं आपलं लोणी जे आहे ते तयार झाले. तर याच पद्धतीने इथे मी लोणी जे आहे ते पूर्णपणे एका भांड्यामध्ये काढून घेतले. आणि त्यानंतर याला आपल्याला एक दोन वेळा व्यवस्थित असं साध्या पाण्यानं धुवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर लगेच मी याला इथं कडवायला ठेवते. आणि त्यासाठी इथं बघा मी सुरुवातीला अगदी मोठ्या गॅसवरती याला व्यवस्थित असं वितळवून घेणार आहे. आणि त्यानंतर अगदी बारीक गॅसवरती आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तर यामध्ये पाण्याचा अंश असतो तेव्हा यामध्ये चरचर असा जो आहे तो आवाज येणं स्वाभाविक आहे. आणि बऱ्याचदा मध्ये बघा आपण जेव्हा जरी बारीक जरी गॅसवरती याला असं ठेवलं असलं तरी देखील ते बऱ्याचदा उतू जाण्याची देखील शक्यता असते. त्यामुळे याला आपल्याला असं मध्ये मध्ये का होईना असं हलवत राहायचं आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून बेरी जी आहे ती खाली तळाला लागत नाही. आणि अगदी बारीक गॅसवरतीच मी याला असं ठेवून घेते. तर एक पंधरा ते वीस मिनटं आपल्याला याला अगदी बारीक गॅसवरती व्यवस्थित असं कडवून घ्यायचं आहे. जेव्हा तूप कडलं जातं तेव्हा पाण्याचा आवाज पूर्णपणे बंद होतो आणि तुपाचा एक मस्त असा सुगंध देखील नक्कीच येईल. त्याच्यावरून समजून जायचं की तूप आपलं जे आहे ते रेडी आहे. तर इथं माझं बघा, मी थोडा वेळ याला बारीक गॅसवरती ठेवलं होतं, पण ते माझ्याकडून थोडंसं जास्त कडलं. तुम्ही एवढं जास्त कडवू नका. त्यानंतर गॅस बंद करून आपल्याला यामध्ये एक पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे आणि त्यानंतर इथं मी यामध्ये दोन लवंगा घालते, जेणेकरून तूप जे आहे ते अगदी खमंग अशा पद्धतीचं तयार होतं. त्यानंतर याला आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर इथं बघा मी याला अशा एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवते, जेणेकरून ते जास्तीत जास्त दिवस टिकतं, तूप खराब होत नाही अजिबात. तूप जरा थोडंसं जास्त कडले पण तरी देखील याचा त्याच्या टेस्टवरती अजिबात परिणाम होत नाही. मी अशा पद्धतीचंच तूप नेहमी कडवते. चला तर मग आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी उपयुक्त वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब जरूर करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.